मिरज येथे शिवसेना युवासेनाचा भाजीपाला विक्रेत्यांसह मोर्चा, तातडीने मागण्या मान्य न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा. मिरज येथील भाजीपाला विक्रेत्यांच्या समस्या आणि अडचणींवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी आज शिवसेना युवासेनाचा धडक मोर्चा सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेवर धडकला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने भाजीपाला विक्रेते, शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी व स्थानिक नागरिकांचा समावेश होता.
शिवसेनेचे सचिन कांबळे यांनी या मोर्चाचं नेतृत्व करत महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देऊन भाजीपाला विक्रेत्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तात्काळ कार्यवाही करण्याची विनंती केली. यावेळी मतीन काझी, महादेव सावंत, अमोल पाटील, मयूर गायकवाड, अनिल गोसावी, रोहित गोसावी, सूरज गोसावी, शैलेश टोमके, शोएब मुजावर तसेच भाजीपाला विक्रेते सतीश वन कुस्तुरे, समीर पठाण, तोफिक भगवान, स्वाती पाटील, अनुसया आळतेकर, रुबाब सय्यद, हसीना सय्यद व इतर विक्रेते तसेच शिवसेना युवासेना पदाधिकारी उपस्थित होते.
मिरज येथील गाढवे चौकामध्ये जे भाजीपाला विक्रेते आहेत त्यांचं गेले सहा महिन्यापाठीमागं महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशानुसार स्थलांतर केलं, पण स्थलांतर करत असताना भाजीपाला विक्रेत्याने न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत महापालिका प्रशासनाचं ऐकलं, परंतु महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. ह्या गोरगरीब भाजीपाला विक्रेत्यांची जी मूळ जागा आहे जी मूळ जागा आहे भुईकोट किल्ला या ठिकाणी, त्या ठिकाणी भाजी मंडई जी मंजूर आहे ते काम अजून आहे असं अर्धवट आहे. त्या लोकांना अजून त्या ठिकाणी शिफ्टिंग केलेलं नाही आहे. त्या आसपासच्या परिसरामध्ये सर्व ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. त्या भाजी मंडईमध्ये आत जाण्यास त्यांना रस्ता नाही आहे. आता सध्या पावसामुळे गाढवे चौक इथे चिखल मोठ्या प्रमाणात झालेला आहे. समोर ड्रेनेजचं पाणी बाजारपेठेमध्ये घुसत आहे आणि सगळ्यात मूळ गोष्ट आजूबाजूचे जे प्लॉट आहेत त्या ठिकाणी झाडे झुडपे उगवल्यामुळे तिथं सापांचा वावर देखील होत आहे आणि त्यामुळं त्या सापांचा त्रास आणि जे काही तिथं रोगराई होत आहे त्यांचा सगळा त्रास हा भाजीपाला विक्रेत्यांना होत आहे. भाजीपाला विक्रेत्यांची एकच मागणी आहे, तातडीनं गाढवे चौक येथे एकतर त्यांची सर्व सोयीयुक्त सुविधा करावी, व्यवस्था करावी, अन्यथा बाजारपेठ अन्यत्र हलवावी, एवढीच आज ह्या भाजीपाला विक्रेत्यांची ता मागणी आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.